लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला कांद्याच्या प्रश्नामुळे फटका बसला. जे उमेदवार निवडून येतील असं वाटत होतं त्यांचा पराभव झाला. यानंतर तरी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय सरकारकडनं घेतले जातील असं शेतकऱ्यांना वाटत होतं. मात्र आता पुन्हा एकदा सरकारच्या एका निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरलेली आहे. तो निर्णय आहे रोजगार हमी योजनेअंतर्गत कांदा चाळीला देण्यात येणाऱ्या अनुदानासंदर्भातला. कांदा उत्पादक शेतकरी आपल्यासोबत आहेत, कारण कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहेत, शेतकरी आंदोलनाच्या तयारीत आहेत. नेमके संघटनेचं काय मत आहे, निर्णय काय आहे ते जाणून घेऊयात. काय निर्णय आहे, तुमची काय भूमिका आहे,
हे बघा की यापूर्वी प महाराष्ट्रामध्ये कांदा चाळ जी कुठल्याही शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये उभारायची असेल तर त्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून पणन विभागाकडून अनुदान दिलं जायचं. त्यावेळेस अनुदानाची रक्कम खूप तोकडी होती. आम्ही सातत्याने कांदा संघटना असेल, उत्पादक शेतकरी असतील कांद्याचे, आम्ही सरकारकडे मागण्या करत गेलो की याचं अनुदान हे वाढलं गेलं पाहिजे. दरम्यानच्या काळात हे अनुदान जे आहे हे पन्नास टक्क्यापर्यंत गेलं, परंतु आमची मागणी अशी होती की जो कांदा आम्ही आमच्या चाळीमध्ये साठवतोय हा देशातल्या ग्राहकांसाठी साठवतोय, त्याच्यामुळे आम्हाला शंभर टक्के कांद्याला अनुदान दिलं पाहिजे होतं. परंतु आत्ता जर नऊ जुलैचं आपण सरकारचं एक नोटिफिकेशन किंवा परिपत्रक बघितलं, त्या परिपत्रकानुसार आता वैयक्तिक कांदा चाळ जे अनुदान आहे जे रोजगार हमी योजनेतून मिळायचं याला पूर्णपणे स-, सरकारने बंद करण्याचा निर्णय घेतला आहे, असं परिपत्रक काढलं आहे. आता जर कांदा चाळ अनुदानावर घ्यायची असेल तर ती बचत गट किंवा शेतकरी उत्पादक गट जो संघांचा असेल अशांनाच फक्त ही कांदा चाळ दिली जाणार आहे. आणि हा निर्णय पूर्णपणे चुकीचा आहे. कांदा जर शेतकरी त्यांच्या शेतामध्ये स्वतः पिकवतात, त्याचं संगोपन ते स्वतः करतात, उत्कृष्ट क्वालिटीचा कांदा पिकवतात, तर त्याची साठवणूक आणि त्याची निगराणी हा शेतकरी वैयक्तिक पातळीवर जी घेऊ शकतो ते कोणीच घेऊ शकत नाही. म्हणून हा जो वैयक्तिक कांदाचा अनुदान बंद करण्याचा जो निर्णय आहे हा एकदम तुघलकी निर्णय आहे. याला महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांचा तीव्र विरोध आहे. सरकारने त्वरित हा निर्णय मागे घ्यावे आणि ही जी पन्नास टक्के जे अनुदान आहे त्याऐवजी शंभर टक्के कांद्याच्या चाळीला अनुदान द्यावे, ही मागणी महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेकडून आम्ही करत आहोत.
पण याचा परिणाम काय जाणवू शकतो?
याचा परिणाम बघा, आता सामूहिकरित्या जर आपण म्हणाल काही गोष्टी करायच्या तर आताचं जर नाफेड आणि एन सी सी एफ जे आहे केंद्रासारखी बफर स्टॉक कांदा करतं, हे सामूहिक पद्धतीने यांचं पाचशे टन हजार टनाचे गोडाऊन असतात, त्याच्यामध्ये कांदा साठवला जातो आणि त्यामध्ये जे शेतकरी उत्पादक कंपन्या असतील किंवा बचत गट असतील, आता याच्यासाठी किती बचत गटांचा आधीचा काय अनुभव आहे, याच्या कुठल्याही काही पूर्वतयारी न करता असे निर्णय घेणं म्हणजे यांना जर सरकारला बचत गटाला आणि जर शेतकरी उत्पादक कंपन्यांना अशा चा-, चाळींना अनुदान द्यायचं असेल ते जरूर द्यावं, पण शेतकऱ्यांचं बंद करू नये. शेतकऱ्यांचं अनुदान पन्नास टक्क्यावरून उलट शंभर टक्के करावं. म्हणजे शेतकऱ्यांना कांदा चाळी जर दिल्या तर शेतकरी त्यांचा जो कांदा आहे तो खूप चांगल्या रीतीने साठवतील, देशामध्ये कधी टंचाई निर्माण होणार नाही. अधिकचा कांदा जो शेतकऱ्यांकडे राहील तर निर्यात पण देशातून जास्त कांद्याची करता येईल. या सर्व याचा विचार जर केला तर राज्य सरकारचं कुठंतरी चुकतंय, त्यांनी याची त्वरित दुरुस्ती करावी, अन्यथा आंदोलन या विरोधात तीव्र होईल.
सामूहिकरित्या जर शेतकऱ्यांनी एकत्र आले तर अधिक शेतकऱ्यांचा फायदा होईल, ही यामागची भावना असू शकते.
नाही, सामूहिकरित्या एकत्र ये-, येऊन जर कांदा साठवायचा असेल तर कांदा हे नाशवंत पीक आहे. मग त्याच्यामध्ये दहा शेतकऱ्यांनी एकत्रित कांदा साठवला, कोणाचा उदाहरणासाठी दोनशे क्विंटल असेल, कोणाचा पाचशे क्विंटल असेल, कोणाचा तीनशे क्विंटल असेल, तर त्याचे एकूण हिशोब कसा करायचा आणि त्याच्यामध्ये कोणाचा आता हा कांदा त्याची सड पण होत असते, तर कांद्याची सड झाली तर तो नेमका त्या शेतकऱ्यापैकी कोणाचा झाला, हे सगळा वादाचा विषय पुढे निर्माण होणार आहे. त्याच्यामुळं असं न करता थेट वैयक्तिक शेतकऱ्यांना शंभर टक्के कांद्याच्या चाळीचं अनुदान द्यावे.
आपण बघतोय शेतकऱ्यांचं म्हणणं आहे सामूहिकरित्या जर अशा पद्धतीने शेतकरी सर्व एकत्र आले तर कांदा चाळीमधलाच कांदा जर खराब होण्याची वेळ आली तर तो नेमका कोणाचा कांदा असेल, दळणवळणाचा देखील प्रश्न होऊ शकतो. त्यामुळे वैयक्तिक पातळीवर ज्यावेळेस शेतकरी शेती करतो, आपला कांदा पिकवतो, वैयक्तिक पातळीवरच त्याला ते अनुदान देण्यात यावं ही आता शेतकऱ्यांकडनं मागणी होते. आता सरकार याकडे किती गंभीरतेने लक्ष देतं हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कॅमेरामन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.